नमस्कार मंडळी, हे आहे फणसाचं झाड आणि या फणसाच्या झाडाला लागलेलं आहे एक मधाचं पोळं. तर या मधाचा पोळाचा आकार आणि मधाची जी मधमाशी असते तर तिचा आकार छोटा आहे. तर आपण पाहणार आहोत की ही मधमाशी कोणत्या जातीची आहे ते. हे फणसाचं मध्यम आकाराचं झाड आहे, उंची देखील मध्यम आहे. या फणसाच्या फांदीला आपल्याला पाहायला मिळतंय मधमाशीचं पोळं आणि ही मधमाशीची जी जात आहे ती भारतातील सर्वात छोटी जात म्हणून ओळखली जाते. या जातीचं नाव इंग्रजीमध्ये याला उच्चारलं जातं एपिस फ्लोरिया आणि मराठीमध्ये फुलोरी मधमाशी असं या जातीला ओळखलं जातं. तर ही भारतातील सर्वात छोटी जात आहे आणि उघड्यावरच म्हणजेच मध्यम आकाराच्या झाडांवर ही घर करते, म्हणजेच त्याचं पोळं करत असते आणि मध देत असते. तर आपण आणखी जरा जवळून निरखून पाहत आहोत. ही माहिती आपल्याला आवडली असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.